काय मग कधी देतं पेढे कधी देतं?
काय विचारता वेड्यान.
बाबलो तयारीत लागलेलो दिसता.
तू कधी लागतात रे?
काहीतरी मनार घ्यावा मेल्यानो.
हम्म?
घ्यावा.
दातच तोपर्यंत व्हायच खाऊ तरी मेसी.
ऐक म्हातारेचा तरी ऐक, मनावर घ्यावा म्हणता म्हातारी कधी घेतो?
ऐकलंय. घेऊया.
बाबा तो माका नातवात दिले ना फोन.
नातू देत.
ते हाली तुमचे काय काय करत असता?
व्हॉट्सॲप.
तात नाही माझ्याकडे.
हम्म.
माका बरेचसे म्हातारे मेसेज करतात म्हणून मी काढून टाकलं इथं. होय रे होय,
डांबीसच नाही म्हातारे मग.
म्हातारे आली डमेस झाली. चल बाय बाय.
बाय.
म्हातारी बाय बाय म्हणाक लागली.
नवीन जमान्यातली म्हातारी आहे, व्हॉट्सॲपवाली म्हातारी आहे ती.
होय होय,
या गल्लीतला याची अरे उडी मारणारी म्हातारी.
ए जातो हो.
तू गो चल येत या.
ये नको जा.
सासू बघ हैराण झाली या नुसती काम करून करून. तू फक्त चॅटिंग करीत राह.
तू बाय काम करून जरा.
ह्याचो चॅटिंग शिवाय बाकी लक्षात नाही ह्या त्याच्या.
माका झेपत नाही कामा. तू ये जरा.
ए जातो हो.
आता बोलल्यापेक्षा.
ए भैया.
काय गो पुणग्या तुझे केस असे माका उलटे कसे झालेले दिसत.
उलटे ते दिसतात, पिकले ते म्हणून उलटे झाले.
जिपरेसारखे झाले ते.
काम करून इल तुमच्यासारखे ना तुझ्यासारखं.
त्या मा
पुष्पाचे सरळ होत पण
माने जरा सापसंदीचो लेप काढून घे तुझ्या.
मला तुका म्हातारे काय सांगा थंय.
होय गो होय, बरेच दिवस येऊ पोरवनाक लागलो. चल जाऊन येऊया पुणग्याकडनं जाऊन येऊया.
म्हणून घेऊन येईल मी.
गे सोयीन जागे. पाणी किती वेळ म्हातारी तयार.
जाऊया जाऊया पन्हळेत. होय होय, पाऊस पडा देवायच. काय गो पोरा असा कशा घालून नाचत ता पोर.
कोण नवरी आती
होय रे होय, पेढे कधी दातत तोपर्यंत तरी ती. काय गो बरेच दिवस का झाले, किती दिवस
पेड्यांका कालच नाही
ह्या पोरान दिल्यान ते काही लागतच नव्हते दाताक, कडक झाले.
कडक झाले ते येते.
कडक झालेले.
तो बाबलो खंय गेलो?
तू पेड्यांच्या विचारात आ.
त्याचो हाली काय तू बायको काय तो हुदुदोच करता नुसती. होय रे होय,
ते काय कामाधंदे नाही तो मैत
म्हणजे बायको धुतू धुता त्या का
खंय जत्रे
मैत्रिणी वांगडा फिरता ह्या जत्रेत तर त्या जत्रेत म्हणून.
पण ए पण बायको त्या का धुता.
हा
खंय जत्रेक फिरत हरावलेलो म्हणतात.
ठरवलेलो मैत्रिणी वांगडा गायब झालेलो.
होय होय, ता माका थंय साधारण ऐका किल्ला.
हम्म.
ता वर्षा काहीतरी सांगत होता. हाली बरेच दिवस पोर मुंबईसून इला बरा ना, ते कवाच भेटाक जाऊया मग.
बरा बरा. हम्म. <laughs>
अरे बरेच दिवस गमला नाही, मिठाई आणल्या नसली तर ठेवतला एवढीशी राखान व्हायशी.
देत तुका मिठाई जा.
<laughs> भरवीत तुका मिठाई आता.
जा.
होय होय भरवीत. तसा हो पोरग्या बरा हुशार हा, पण ते बाबल्याची साला काढून ठेईत नाही काय.
हम्म.
खात्रावर घातल्यान की काय सारा चुकत घाल.
होय रे. अ पुष्पा, पुष्पा गो,
पुष्पा काय बाहेर पडत नाही हा.
काय झाला?
नाही एक असं तुमचा ठरलेला, एक गेला की दुसरा येता, ह्या माहित नव्हता. हा आता बस, असं बस, दिसत नाही समोर बस.
काय गो पोरा, ये माझ्या बाबा ये, इकडे ये ये.
इलो इलो.
काय रे ना तू आकडे ये, धर तुझ्यासाठी हे बघ काय आणलंय,
काय म्हणलं बघ आधी दाखव.
ये दे रे बाबा नातवा, जत्रेक जाऊ पैसे आणलेलं.
हे बघ, हे शंभर रुपये देता पटाखा.
होय रे ये ठेव अकडे ये, अकडे काय सांगते ये. आणि अभ्यास करीत नाही असा वाटता माका.
करू लागत.
ते मास्तर सांगत होते तुमचो नातू हातू अभ्यास करीत नाही, जत्रेंका फिराक बरा घेता मेल्याक. धर रे बाबा ये, हे तुका ठेवून दिलंय मी तसेच. अरे त्या मुंबईवाल्यान दिले ना ते असेच पानाच्या पिशवीत ठेवलेलं.
दे मी घेते.
हा हे बघ या तयारीतच.
या पोराच्या नुसता आवराचा
हम्म.
काय मग कधी देत पेढे कधी देत.
काय विचारता वेड्याने.
बाबलो तयारीत लागलेलो दिसता,
तू कधी लागतात रे?
काहीतरी मनार घ्यावा मेल्यानो.
हम्म.
घ्यावा.
दातच तोपर्यंत व्हायच खाऊ तरी मिळती.
ऐक म्हातारीचा तरी ऐक, मनावर घ्यावा म्हणता म्हातारी, कधी घेतो?
ऐकलं. घेऊया.
होय गोय तसा पोर खामाडी. अरे
अगे हय कामा असली की ता थंय माहेराक पळता.
खाली खंय तो तुझो गो काही गमत नाही तो.
कामाक गेलो.
सामाऱ्याक काजी आणल्यान की नाही?
हो आणल्यानच काजी.
बरेच जण विचारतात पंकज कुठे दिसत नाही.
म्हातारी खबर आहे बघ.
ते मोबाईल मध्ये ती पोरा ढवळीत होती, त्याच्यात काहीतरी होता वाटता.
हम्म.
पुष्पाचा गो कुठे खै हिरवलो काही दिसत नाही. तर म्हटला तो काजीत गेलो असतो लो.
पापरी भरता म्हातारी. येतो काजी किलो.
होय होय म्हातारे खाली नवीन फोन दिलेली आहे.
फासफूस वालो कोण रे?
हॅलो हॅलो, कोण कोण बोलता? हॅलो
हॅलो
कोण बोलता?
हॅलो
हॅलो
अरे बोल.
हॅलो, कोण हव्या?
काय व्हिडिओ बनवतोस काय?
नाही नाही,
हा.
काय सांगणार तुमका, पुष्पा हय नाही या जाग्यार नाही या.
काय रे? काय गेली?
खंय सांगणार काय बाबा, त्या पुष्पाक काय जीव नुसतो त्याचो खाली वर नुसतो झालेलो हा.
का का रे?
काय सांगणार,
ती गेली काय?
गो काजीत असल्या कारणान त्याची नुसती धावपळ झालेली या. होय हो होय. कोण थांबा, कोण खो बघ बघ बघ, कोणतरी फोन खदीव करतात.
कटच केलं पुष्पा.
या बघ कसला पोर बघितलं बाबा, तो माका नातवात दिले ना फोन.
नातू देत.
ते हाली तुमचे काय काय करत असता
व्हॉट्सॲप.
ता नाही माझ्याकडे.
हम्म.
माका बरेचसे म्हातारे मेसेज करतात म्हणून मी काढून टाकलं इथं.
<laughs>
होय रे होय,
डांबीसच नाही म्हातारे मग.
म्हातारे आली डमेस झाली. काय गो पोरा असा काय सुकल्यासारख्या झालं, बरा नाही.
बरा नाही.
म्हणजे आता परत माहेराक जाईल.
कुड्याचा पाळ झाडात ना उजळून का
आता माहेराक जाऊची तयार तयारी करता. बरा नाही म्हटलं की समजून जायचा ह्या माहेराक चालला.
तेव्हाच तर हाली थंय इलस काय आवाज तुझं येत नाही तो फांदी.
<laughs>
वर्षा हिल्यापासून या थंय थांबत नाही पळता.
काहीतरी सांगलं.
होय होय, त्याकाच बिया जास्त वाटता.
आम्ही कशा उभीया
याला काय त्या म्हातारेक द्राक्षा दिलास, या म्हातारेक विसरलास.
द्राक्ष घरात.
आणायची जरा आम्ही खाल्ली असती ना दोघांनी.
मग
ह्यो पोर एवढं मुंबईसून इलो हा.
हो ह्या दातावर मारणाऱ्यातला नाया. त्या दुसरा पोर होता ताच बरा.
होय रे हो, तुझं झील बरोबर ना.
माझो जील बरो हा पण त्या दुसरा पोर ना ताच बरा. या काय उपयोगाचा नाही.
मग बघ
हम्म. बघ अजून सांगितलं तरी उठता का बघ.
हा सांगताय का पुण्या हिल्या हिल्या बघलं मी तुका तेव्हा सांगलेलं आहे.
<laughs> मग
ता पोर नाही ता देण्याच्या बाबतीत त्याचो हात वर असता, ह्याचो पाठीमागे असता.
च्या च्या आणि ह्याचो
म्हाताऱ्याचा धुमशान अजून काय थांबतच नाही की का?
होय रो होय, परत द्राक्षा खंय ती देतच की ना.
चल आता तुका काळोख पडत तुका दाग झाला घरात.
होय गो होय, जेवण बिवण करूचा लागता, तसा सून ऐकत नाही ती.
सून पाजीला.
होय होय, काय करणार आता, म्हातारे कसं सांभाळून घेऊ खबी.
एका घेऊन जा. ह्या जेवण भारी बनवता. तसा पण हा हय बनवत नाही जेवण या तरी तरी बनवी.
होय तर येता रे, पण काय करणार, त्या गपचूप पांदीसूनच जाता, हाक पण मारीत ना.
मग ती सवयच आहे त्याची.
होय
ता आमका मुंबईवाल्यांका खंय हाक मारता, ता गाववाल्यांका हाक मारीत.
गावशीच हो.
हाली ता थंड थंड हय जे त्याचो आवाज जरा कमी असता.
हा आवाज थंड होता हा तरी माहेराक त्याचा आवाज उंच एकदम.
पण हाली ता
काही कमी नाही
हम्म
हाली त्या बाबल्याची बायको इल्या कारणान ता जरा भियेल्यासारख्या झाला.
जेवढ्या तेवढं. काहीतरी सांगू
होय रे,
कळतात.
तसाच वाटतं. हा नाही तर एवढ्यात तर असता आग करतात. बघ डोळेच बघ एवढे.
डोळे बघ, चष्मो बघ जरा माझो लावून, तुझे डोळे कसे दिसतात ते.
नाही असेच मागा ते मोठे दिसतात, चष्मा काय लावणार.
आज्या आजा तो आणलाय ना.
चल गो आपण ये येतोय.
चल जा.
काय तुम्ही आज जेवता काय म्हणत नाही आज.
नाही नाही तुका जेवक नको, तुका नरम आमच्याकडे नाही.
होय, ह्या पोर बघ तकडे सावळा घेऊन फिरता, जेवण घालूचा लागत म्हणून.
त्या पिठाऊच्या मार्गात हा.
होय.
कोवाची वाट बघता सा वाटत.
म्हातारे
होय होय गोवाची वाट बघता.
तू अजून काजीत असतो लो. बघ सांभाळून बघ त्याका. चल बाय बाय.
बाय.
म्हातारी बाय बाय म्हणाक लागली.
नवीन जमान्यातली म्हातारी आहे, व्हॉट्सअपवाली म्हातारी आहे ती.
होय होय.
या गल्लीतला याची अरे उडी मारणारी म्हातारी.
काय पोरा गो बघ काहीतरी.
खाली पडशी.
होय रे. नाही माका ह्यो पोर नेतलो बरोबर धरून देतो. वर्षा म्हणत होता ना नन काही आली नाही. म्हटला येत आणतय मी. म्हटलं चल काळ वाढल्यासारखं झालो जरा. पोराक शाळेक पाठवा नाही तर तू घरात कवटात घालतो लो दिसता. चल रे बाबा चल जाऊया. सांभाळून रेव काजीत नाही तर गोंधळ घालच्या.
काजीत कोण.
सांबारा जरासा पाठवून दी.
आमचे काजीत धरले नाही
लोकांच्या चोरून तरी आणशील ना.
आम्ही नाही
तू एक नंबरचा चोर अरे या.
काहीतरी सांगू.
चला चल रे
चला बाय.
चल चल, नंतर झेपणार नाही तुका.
जाऊया.
चला तर मित्रांनो, तुमच्या फरमाईशी खातीर आज म्हातारी आम्ही व्हाळावरची म्हातारी पुन्हा एकदा आणली आहे. आता आम्ही घराकडे चाललो, बरोच टाईम झालो, दोन तासाचा टाइमपास आमचा झालेलो. आता घराकडे चाललो. आता बघूया परत पुन्हा कधी येत ती म्हातारी. आजचो एपिसोड कसं वाटलं तो आमका कमेंट करून खाली नक्की कळवा. आणि पुन्हा जर वही असतात तर ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं. तोपर्यंत बाय बाय. म्हातारी बाय बाय तरी कर.
रे बाय बाय.
<laughs> ती खरी म्हातारी अशी आहे.
गेटअप आम्ही काढलो.
पोळीतच लावतोय. ये म्हातारी ये.
काय गो परा, कधी इलस मुंबईतून इलस कधी?
काय झालं तुझा?
बरं असंच.
बरा आहे मी.
होय होय, आठवण काढीत होता पुष्पा तुझी. होय.
कोण माझी आठवण काढत नाही.
उषा काय घरात?
काय घरात ती बघ.
होय. काय चाललं काय?
दांडो घेऊन ये येताना. म्हातारी इलिया.
बाबलो काय गेलो काय?
बाबलो गेलो उनगात.
बाबलो घरात असता.
आणि मुंबई गेल्यापासून तोंड लई सुळसुळता तुझा.
मग काय?
पाळण्यात कुणकेश्वरात पाळण्यात बसलेलं असं वाटता.
बाबलो बसलेलो बाबलीक घेऊन.
कोण बाबलो? तो बिचारो मरत
हम्म, दुसऱ्या बाब दुसऱ्या बाबलीक घेऊन बसलेलो. तू गेला नाही बघू?
नाही गो नाही.
जायचा होता.
तो खंय हाली गमलोच खंय नाही.
तो कसो कामात तुका घरात असता तो.
बिचारो काय ते का काम करून करून मोठी फुटलो अगो.
कुठ्टा तर
होय होय, भारी बरा गोरा बिरा झालंस मुंबईसून इल्यापासून.
मग माझो कलर तसा ओरिजिनल.
होय होय,
बाबल्यार कोण आहे.
खंय चल्लो खंय तो टाइम तुझो हात घालूचो.
जाते आता. मग काय झाला?
तुझी ननान येणारा, तुझी तुझी भेट घेऊन येणारा.
बॅग बिग घेऊन
माका नको भेट.
होय, अखंड कैला येतं बाय असा नेवचा असता टेकीत टेकीत.
आम्ही बघून घे, माका माहिती या.
होय गो होय, तुझा तोंड लई जरा सुळसुळता. म्हातारी माणसाशी कसा बोला काय तुका शिकवले नाही वाटता. उशा असा वाटता घरात आवाज येता तकडे.
पाठवते थांब, दांडो घेऊन पाठवते मोठो.
होय गो होय. चायचो गोट आणता काय?
काय बी काय नाही, घरात जा.
त्या मुंबईसून फ्रीज मध्ये मिठाई असली तर घेऊन ये. काय गो
चांगलं.
काय गो बोला, खंय गेला खंय ना? काय गो
मुस्काट शाप फोडून टाकी.
काय गो असा कशा खाली असा काय बाबलो बेलो खय तो खंय नवीन पोरग्या बघले ना बरा केले.
होय होय बघला ना. बरा केलाय ना?
हो
हा हा बरा केलाय. मी सुटलोय
नाही तर तू तू त्याची साला काढून ठेवलंच नाही बिचाऱ्याची.
आणि काढतलोय.
होय होय, आता दिसता
पेटान दे फक्त तो.
मग अस्मिता
तुझ्या तोंडावर सून.
हा.
चल रे बाबा, माका सोडून ये घराकडे.
सोडून ये.
चल आता तकडे बाजूक चल.
नको आता माका येळ नाही.
ते तिक्का हाक मार एवढ्या दिवसांनी लस.
अस्मिता काक मारता.
अस्मिता हाक मार जा.
नको आता तकडे. आणि तो बोबे बिचारो.
तुमच्याकडे गेलो की काय?
चल जाऊया.
तो अंतो आता.
होय होय,
यावा तरी बघू.
ती ह्याच्यातली बाळावरची
बाळावरची
आली रेड चुकले म्हणून तो थांबलो वाटत.
आणि त्याच्या रेडीच.
चल रे जाऊया, संध्याकाळ होई ती
चल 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 चल.
जा जा जा, ऐकून पिडा.
माका चकी बसून दळा आणूचा.
चल चल, पिडा आमच्या ऐकून.
होय होय, सून काय ऐकणारी नाही ती लय
तू नाही ऐकणार.
तोंडाला लय पाजीला.
पहिल्यापासून, आताच नाही.
सासू तरी बघ कशी काम करून करून हैराण बिचारी झाली.
हम्म.
तू आपली खाटीर बसलस.
कधीर कर.
तो फासफूसवालो मोबाईल घेऊन बसला असतलं.
माझा काम करतो.
तुझ्याकडे पैसा तो बघ खिशात तुझ्या असतो तो.
मुंबईची मिठाई तरी दी चल.
हम्म.
मिठाई बिठाई काय नाही, संपली सगळी.
काय गो
ए चल चल, नाही तर दांडको काढीन मी ये. हा, तुका माहिती नाही आता असला मी काही माहिती नाही. येतो घेईन मी फाशी लावा. तुका माहिती आहे फाशी लागतोय का? ए जातो हो.
आता कम.
नको चल येत या.
हं? ये नको अजून जा.
सासू बघ हैराण झाली या नुसती काम करून करून. तू फक्त
चालूच चालेल.
तू पाहिजे काम करून जरा, काका झेपत नाही कामा.
चॅटिंग करीत रह. ह्याचो चॅटिंग शिवाय बाकी लक्षात नाही त्याच्या.
तू ये जरा आता बोलल्यापेक्षा.
ए, ए, चल चल हो. ए, भैया. येतो. ठेव. नको.
एपिसोड पुरो.